आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या.
मालेगावजवळील डोंगराळे गावातील चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराने संपूर्ण समाजमन सुन्न झाले आहे. निर्घृण घटनेचा प्रेरणा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि धुळे आणि तृतीयपंथीय समाजाने तीव्र शब्दात जाहीर निषेध नोंदवला आहे. निरपराध बालिकेवर क्रूरता ही मानवी मूल्यांवर घाला घालणारी असून अशा कृत्याला कधीही समाज मान्यता नाही, असा ठाम संदेश संस्थेने दिला आहे. नराधम आरोपींना त्वरित फाशीची शिक्षा देऊन आदर्श घालावा, अशी मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. तसेच मुली व महिलांच्या सुरक्षिततेसाठी शासनाने अधिक प्रभावी उपाययोजना कराव्यात, सुरक्षा यंत्रणेला अधिक सजग करावे, अशी विनंती संस्थेने निवेदनातून केली आहे. समाजातील दुर्बल, विशेषतः लहान मुलींवर होणाऱ्या अत्याचारांना पूर्णविराम देण्यासाठी कठोर कायदेशीर पावले उचलणे गरजेचे असल्याचे संस्थेने स्पष्ट केले. प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष पार्वती जोगी यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या या निषेध निवेदनातून संपूर्ण धुळे शहरातील तृतीयपंथीय समाजाची वेदना आणि रोष व्यक्त झाला आहे.
तुम्ही म्हणता की बेटी बेटी बचाव बेटी पढाव, जर अशाच जर या वागणुकीला अशाच जर घटना राहिल्या तर कोणती मुलगी सुरक्षित आहे? आज जर तीन वर्षाची मुलगी सुरक्षित नाही तर तुम्ही शाळेत जाणाऱ्या, महाविद्यालयात जाणाऱ्या, कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुली सुरक्षित राहतील काय? त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न काय आहे? हे शासन काय आहे? तोंड बंद करून बसले काय? नुसतं त्याला अटक करून त्याला काय फक्त जेलमध्ये जेवण जेव जेवायसाठी तुम्ही ठेवलंय का? त्याला फाशी द्या, कठोरात कठोर शासन करा. जर शासनाकडून जर हे होत नसेल तर त्याला आमच्या ताब्यात द्या. जे छत्रपती शिवाजी महाराज जे शासन त्यांच्या काळामध्ये वापरत होते त्याचा चौरंग आम्ही नक्कीच करू. शासनाने जर हातात जर बांगड्या भरून घेतला असेल या शासनाचा काहीच अर्थ नाही आहे. त्या बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे तिच्या आईवडिलावर किंवा समाजावर आज किती मोठी दुःखद घटना कोसळली आहे. जर एका बाळाशी जर असं खेळल्या जाऊ शकतो तरी त्याला न्याय मिळत नाही आहे. आज या घटनेला चार ते पाच दिवस ओलांडून गेले तरी त्या केसची काही सुनवाई नाही. फक्त तुम्ही अटक करून तुमच्या ताब्यात करून घेतलंय का बरं? जर एका दिवसामध्ये लॉकडाऊन होऊ शकतं, एका दिवसामध्ये सरकार बदलू शकतं, एका दिवसामध्ये जे काही निर्णय घेतले जातात अख्खं राज्य बदलू शकतं, तर तुम्ही एका दिवसात त्या फाशी का बरं देऊ शकत नाही? हेच तुमचं शासन आहे. अरे आज जर मुली मुलीची जात सुरक्षित नाही आहे तर त्याचा काय उपयोग? तुम्ही जर नुसतं भाषणामध्ये बोलता किंवा घोषणा देता, असं करा तसं करा, याला काहीच अर्थ नाही आहे. त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, त्याला कठोर शासन झालं पाहिजे आणि तुमच्याकडून नसन होत तर आमच्याकडे त्याला द्या, हीच आम्हाला शासन दरबारी मागणी आहे. आणि त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. आणि तिला या आंदोलनातर्फे आम्ही आमचा एक तृतीयपंथी समाज व प्रेरणा बहुउद्देशीय संस्थेतर्फे आज त्या मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि तिच्या या लढ्यासाठी आम्ही आमचा हा लढा अखंड चालू ठेवू हे आम्ही सांगतो. यज्ञ बाळाला न्याय.